नमस्कार, ग्रेट भेट बाय Vinay Kothawade आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण ग्रेट पर्सनॅलिटीशी आपल्या कार्यक्रमात बोलवून त्यांच्याशी चर्चा करत असतो. तसेच आज एक ग्रेट व्यक्तिमत्व माझ्यासोबत आहेत, chaitrampawar सर. यांना त्याची ओळख करण्याची काही गरज नाही आहे, परंतु एक फॉर्मॅलिटी म्हणून मी करतो. त्यांनी वनविकास सर्वच भागात त्यांनी बरंच काम केलेलं आहे. शैक्षणिक असो, नंतर पर्यावरण संवर्धन असो, वनसंरक्षण असो, नंतर पाण्याचा योग्य वापर गावासाठी असो, अशा बऱ्याच प्लॅटफॉर्मवर ते काम करतात आणि त्यांना वनभूषण महाराष्ट्राचा तो पुरस्कार असा देखील प्राप्त झालेला आहे. सर, आपले स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. सर, आपला प्रवास जो आहे, तुम्ही हायली एज्युकेटेड होतात आणि गावापासून तुम्ही आला आणि एका दुर्गम अशा भागात तुम्ही राहतात, ज्याचं नाव आहे म्हणजे साक्री तालुक्यात जे येतं. तर तुम्ही तुमच्या मनात कसं विचार आला की आपण ह्या काम करू शकतो आणि असं असं करू शकतो?
आम्ही असे काही कुठलं ठरवून ह्या कामात आलेलो नाही, पण 90-91मध्ये वनवासी कल्याण आश्रमाचं एक केंद्र शेजारी वारसा नावाचं गाव तिकडे सुरू होतं आणि तिथं संघाचे प्रचारक म्हणजे कल्याण आश्रमाचे पूर्णकालीन डॉक्टर आनंद गजानन फाटक हे MD medicine आहेत आणि ते शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ते इकडे येऊन ते वारसा गावात राहायला सुरुवात केली त्यांनी आणि तिथं पेशंट तपासणं असा छोटा एक उपक्रम सुरू केला. लक्षात आलं की MD झालेला व्यक्ती 90-91मध्ये, त्यावेळेस धुळे जिल्ह्यात किती असतील माहीत नाही, पण एका झोपडीत येऊन राहतो आहे, कशासाठी राहतो आहे? लक्षात आलं की आदिवासी समाजाने स्वतःच्या पायावर उभं राहावं, आरोग्य, शिक्षण, शेतीमध्ये विकास व्हावा आणि एक राष्ट्रभावना मनात निर्माण व्हावी. हे राष्ट्रीय काम म्हणून आपण यांना जागृत करू शकतो का? अशा ह्याच्यातनं मी 91ला वनवासी कल्याण आश्रमात जोडले गेलो आणि तो माझ्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट.
ओके, आणि आपलं एज्युकेशन काय झालं होतं सर?
मी MCom पूर्ण केलं, पण MCom करत असताना मी वनवासी कल्याण आश्रमाला जोडलं गेलो आणि बारीपाड्यामध्ये आपण 5 बिंदूंवर काम सुरू केलं, ज्याला आपण म्हणतो की जंगल, जल, जमीन, जन आणि जनावर म्हणजे पशुधन. ह्या 5 गोष्टी अशा आहेत की ह्या आपल्याला कुठनंही आयात करायची गरज नाही, आपल्या अवतीभोवती उपलब्ध आहेत. याचा योग्य वापर करून पुढच्या पिढीसाठी ठेवता येतील का? त्यामुळे आपण म्हणतो की स्थानिक संसाधनांवर आधारित आपल्या गरजा सोडवणं आणि ते पुढच्या पिढीसाठी सातत्यानं विकसित करत करत विकसित करत राहणं, अशी एक थीम आपण इथं डेव्हलप करायचा प्रयत्न केला. आणि ही थीम जी आहे ती सांघिक आहे.
बारीपाड्यामध्ये खूप जण आले, तुमच्यासारखे खूप लोकांनी प्रवास केला आणि यांच्याकडनं जे गावात होऊ शकतं छोट्या छोट्या गोष्टी आपल्या स्वतःच्या बळावर, अशाला आपण प्राधान्य दिलं.
जेव्हा आपण नवीन काहीतरी करू इच्छितो, जेव्हा तुमच्यासारखं तरुण, जेव्हा 90 साली तुम्ही तरुण ॲज आला असाल आणि एक वेगळा विचार घेऊन तुम्ही गावाकडे आला असाल, तेव्हा तुम्हाला कसा रिस्पॉन्स मिळाला गावकऱ्यांकडून? कारण की हे नवीन होतं त्यांच्याकडसाठी.
नाही, नवीन पण होतं, पण माझं मूळ गाव हेच आहे, जन्मगाव.
ओके.
आणि डॉक्टर आनंद फाटक आणि त्यांचे सहकारी खूप जणांनी प्रवास केला बारीपाड्यात. ह्या सगळ्यांच्या सतत प्रयत्न की एखादं गाव असेल, एखादं काम असेल, एखादा व्यक्ती असेल, त्याच्या भेटी असतील, हे सातत्याने ठेवल्यामुळे ह्या कामाला गती येत गेली.
बरोबर.
आणि ज्या ज्यावेळेस मला व्यक्तिगत मरगळ आली की आता नको, पुरेसं झालं, लोकांचं भांडण आहे, गाव एकत्र होत नाही, अशा वेळेस कोणतरी कार्यकर्ता येतो आणि तो म्हणतो की अरे हे चांगलं काम आहे, आपण केलं पाहिजे, हे राष्ट्रीय काम आहे, आपण राष्ट्रासाठी करतोय. अशी प्रेरणा तिथनं मिळत गेली आणि आम्ही या गावात काम सुरू केलं. काम सुरू करताना सुरुवातीचे 1-2 वर्ष आम्हाला गावाला एकत्र करण्यामध्ये गेले, पण गाव एकदा हळूहळू संघटित व्हायला लागलं आणि ह्या 5 बिंदूंना आपण चांगल्या पद्धतीने काम करू शकलो.
बरोबर.
म्हणजे मला सांगायला आनंद होतो की गावाने जवळपास 32 वर्ष वनाचं संवर्धन केलं. 30च्या ज्या वेगवेगळ्या सोशल शाखा आहेत, म्हणजे मुंबईत एक आहे, तुळजापूरला आहे, मला वाटतं हैदराबादकडे पण एक आहे आणि उत्तर पूर्वांचलमध्ये, तर तिथले विद्यार्थी आता दरवर्षी अभ्यासाला इकडे येतात.
अच्छा.
त्यांनी ह्या जंगलाची किंमत काढायचा प्रयत्न केला तर जवळपास 3000 कोटीपेक्षा जास्त हे फिक्स्ड डिपॉझिट गावाचे.
अरे वा,
तर याच्यामध्ये पावसाळा आणि हिवाळ्यामध्ये सूर्यप्रकाश खाली येत नाही एवढं दाट ते जंगल उभं राहिलं. त्याच्यात आपण वन विभागाची चांगली मदत घेतली, कृषी विभागाची मदत घेतली आणि सरकारी सगळ्या डिपार्टमेंटची योग्य वेळेस योग्य मदत घेऊन या कामाला आपण सुरू केलं. त्यावेळी इथलं जे वन आहे, म्हणजे एक सूत्र आहे ते, जंगल असेल तर जल आहे, जंगल जल आहे तर शेती, आणि जंगल जल शेती असेल तर माणूस, माणूस जागेवर असेल तर शिक्षण, आरोग्य आणि शेती.
खरं आहे.
माणूस मायग्रेट झालं ते सगळं संपलं. हे लक्षात आल्यामुळे आपण असं म्हणतो की पर्यावरणावर आधारित कसं जगावं ते एक मॉडेल आपण डोळ्यासमोर बारीपाडा ठेवू शकतो. कदाचित बारीपाडा परिपूर्ण नसेल, काही गोष्टी कमी असतील, ते अजून कराव्या लागतील.
खरंच म्हणजे एक आदर्श असं गाव आहे. आम्ही एक फेरफटका पण मारलेला आहे गावाचा आणि आम्ही प्रयत्न करणार आहोत तुम्हाला पण व्हिडिओच्या माध्यमातून गावातले जे त्यांनी जे बदल केलेले आहे छोटे छोटे, जे एकत्र गाव येऊन काय करू शकतं, एक आदर्श असं गाव आहे आणि त्याच्या दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि जसं सरांनी सांगितलं आहे, जंगल आहे तर जल आहे, जल आहे तर सर्व हे कनेक्टेड आहे. जी आपण शाळेमध्ये शिकवायचं ना, ते सूत्री काय असतं ते साखळी, चैन.
नाही, इथं आपण काय केलं की जसं शाळेमध्ये शिकवलं जातं, वेगळ्या सभांमध्ये लेक्चर दिले जातात, भाषणं दिली जातात, इथं आपण प्रत्यक्ष काम करायचा प्रयत्न केला आहे.
हो, एक्झॅक्टली.
आणि <clears throat> 2006चा जो सामुदायिक वन अधिकार आहे त्याचा पण आधार घेतला. एक बारीपाड्यात काम न करता आपण 44 गावं घेतलेत. त्या 44 गावांमध्ये आपण 11,200 हेक्टर वनक्षेत्र त्या त्या ग्रामसभेला मिळवून देण्यात आपण यशस्वी झालो. त्यामुळे गावकऱ्यांना वाटतं की हे जंगल आपले, आपण सांभाळलं पाहिजे. मग त्याला जोडून आपण एक मायक्रो प्लॅन बनवू शकतो का? जसं सरकारने घोषणा केली की 2047मध्ये भारत विकसित असेल, मग ते आपल्याला करायला लागेल.
बरोबर
मग आम्ही दोन योजना पण सरकारच्या घेतल्यात, एक शेतकरी उत्पादन कंपनी आणि दुसरी वनधन विकास केंद्र. ही केंद्र सरकारची योजना आहे. वनधन विकास केंद्रामध्ये आम्ही मोहाचं जे झाड आहे ते टार्गेट केलं आहे. म्हणजे मोहाच्या फुलांपासून आपण काय काय करू शकतो, मोहाच्या तेलांपासून काय बनवता येऊ शकतो. आणि हे सगळं ज्यावेळेस काढायला सुरुवात केली, याला शबरी आदिवासी विकास विभाग नाशिक यांचं खूप मोलाचं सहकार्य आहे. किंबहुना त्यांनी बारीपाडा आणि अन्य कंपन्यांची MOU करून मोहाच्या फुलांपासून वाईन बनवणं, मोहाच्या फुलांपासून चॉकलेट बनवणं, मोहाच्या फुलांचे मनुके आहेत, तेलापासून तेल मार्केटला जाता येईल का, त्याच्यापासून साबण बनवता येईल का, त्याचं मॉइश्चरायझर करता, हे सगळं केलं आहे.
बरोबर.
त्यामुळे हे व्हॅल्यू ॲडिशनमधला मुद्दा आहे तो हा, की याला पुढे जाऊन आपण रोजगार निर्मितीला किंवा सगळ्याच आदिवासी समाजाला स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी स्थानिक संसाधनाचा वापर कसा करता येईल तो इथं प्रत्यक्ष आपण केलेला आहे आणि तो आपण इथं बघू शकतो.
क्या बात आहे. खूपच चांगल्या चांगल्या योजना आहेत, खूप असं पेज आहे त्यांनी केलेल्या कामाची. मला एक योजना खूपच आवडली त्यांची. त्यांनी शाळा जेव्हा चालू केली होती तेव्हा शिक्षक म्हणजे विद्यार्थ्यांना त्यांनी एक फाईन लावला होता की 1 रुपया जर तुम्ही आला नाहीत परमिशन घेऊन तर 1 रुपया फाईन आणि 51 रुपये शिक्षकाला फाईन. आता ती आता इतकी छान यशस्वी झाली की ती योजना आता जुनी, एक्झॅक्टली, let me complete आता, आणि आता बंद झाली कारण की लोकांनी स्वजागृत होऊन ती.
नाही, हे गोष्ट खूप जुनी झाली, याला 20 वर्ष झालेत. नाही, याच्यामध्ये आपण जे युनोने आपल्याला 17 गोल ठरवून दिलेत की ह्या 17 गोलला सांभाळून किंवा विकसित करून आपला विकास केला पाहिजे.
ओके,
मला असं वाटतं की या 17पैकी जवळपास ना 16 गोल बारीपाड्यात आधीपासून परिपूर्ण आहेत. म्हणजे ज्यांनी ह्या सगळ्या संसाधनांचा योग्य वापर केला आणि नुकसान केलं त्यांच्यासाठी आपण तर आधीपासून जगतोच आहे.
करेक्ट आहे.
त्यामुळे हे 17 गोल जे युनोने ठरवलेत, मला वाटतं हे आपण इथं पूर्ण केलेले आहेत.
एक्झॅक्टली.
ह्या बारीपाडा विषयावर 2003मध्ये पहिली PhD केली, कॅनडाहून एक विद्यार्थी आला होता, तर तसा तो भारतीय डॉक्टर शैलेश शुक्ल.
हो.
दुसरी PhD जर्मनीतनं महिला आली, ती पुण्यातले, ते पण भारतीय, हेडलबर्ग विद्यापीठात ती प्राध्यापिका आहे. तर जो कॅनडातला विद्यार्थी होता, आता डॉक्टर शैलेश शुक्ल आहेत, त्यांच्या लक्षात आलं की आदिवासी महिलांमध्ये परंपरागत ज्ञान खूप आहे, पण ते नष्ट होत चाललं आहे, तर ते आपल्याला विकसित करता येईल का, ते संवर्धित करता येईल का, म्हणून हा वनभाजी स्पर्धा जो विषय हा तेव्हापासून सुरू झाला.
एक्झॅक्टली.
20 वर्ष झालीत. यावर्षी 48 गावातून 310 महिलांनी 200 रुपये प्रवेश शुल्क भरून भाग घेतला. त्याला ट्रायबल इको टुरिझमने पण मदत केली आणि ही स्पर्धा आपण चांगल्या पद्धतीने पुढे विकसित करायला लागलो. याच्यामध्ये 110 प्रकारच्या जंगलात मिळणाऱ्या भाज्या आहेत की ज्या आपण आहारात वापरतो, याचा आम्ही सगळे नोंद ठेवलेले आहे आणि त्याचा बॉटॅनिकल सर्वे पण केला आहे सगळा. तर 110 प्रकारच्या भाज्या मिळतात. हा एक बघण्यासारखा उपक्रम असतो. याला जोडून आम्ही मिलेट्सचा विषय पण केला की कमी पाण्यावर येणारी पीक पद्धती, किंबहुना मिलेट ह्या जगामध्ये नष्ट झाल्यात, पण ह्या आदिवासी लोकांनी त्याचं सीड अजून सांभाळून ठेवले, ज्यांना आपण मागास म्हणतो.
ओके. हो,
त्यांच्याकडे म्हणजे जगाचं जे भविष्य आहे ते त्यांच्या हातात आहे, कारण हे सीड सगळे सांभाळून ठेवलेत आणि हेच भविष्यात विकसित करायचे. त्यामुळे मिलेट्समध्ये आपण त्याचा पण एक कार्यशाळा इथं लावतो आणि एका सेल्फ हेल्प ग्रुपला आपण नवीन यंत्रणा मिळवून दिली आणि त्याच्यामध्ये भगर उत्पादन जे ते मार्केटला न्यायचा आपला प्रयत्न चालला आहे.
एक्झॅक्टली. खूप सुंदर सुंदर उपक्रम आहेत आणि सरांचं जे डेडिकेशन आहे ते hats off to you sir. नक्की तुम्ही व्हिजिट करा, जे महोत्सव ते भरवतात, हे वन्स इन अ इयर असतात, राईट सर? पावसाळ्याच्या पिरियडमध्ये असतात ना?
हो हो, सप्टेंबर महिन्यात.
हो, नक्की या तुम्ही. या साक्री तालुक्यात बारीपाडा असलेलं हे गाव आहे. नक्की या सर. तुम्ही आम्हाला वेळ दिल्या त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. आपण गावाचा देखील फरफटका मांडणार आहोत आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिसेलच की किती आदर्श असं गाव आहे. लोक इथे येऊन PhD करतात, का करतात हे तुम्हाला समजेलच. सर, तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि तुमच्या कामासाठी शुभेच्छा. धन्यवाद सर, thank you. मित्रांनो, chaitrampawar सरांनी आपल्याला सोबत एक त्यांचे मित्र जे आहेत त्यांना पाठवलेले आहे. त्यांचं नाव आहे कैलास पवार सर, जे आपल्याला त्यांनी काय काय सुधारणा केलेल्या आहे गावामध्ये आणि काय काय सोयीसुविधा त्यांनी डेव्हलप केलेल्या आहे आणि त्याच्या कायमुळे गावाला काय फायदा झाले हे समजवण्यासाठी आपल्याला ते गाईड करणार आहेत. कैलास सर, धन्यवाद. हे आता आपण सुरुवात करतो. इतकं सुंदर वाटतंय बघा इथे, हे सर्व जंगल आहे आणि आज कडाक्याचा उन्हाळा आहे. आज कडकडीत ऊन आहे. 10 एप्रिल तारीख आहे. आज प्रचंड असं ऊन आहे, परंतु इथे आल्यावर तुम्हाला एक सुखद असा गारवा वाटतो. इथे एंट्री केल्या गेल्या वाटते ते, त्याचा परिणाम आहे, काय कारण आहे ते वनक्षेत्र पाहू शकतो. हे वनक्षेत्र धुळे वन विभागात येतं. अधिक माहिती सर सांगतील आपल्याला. सर, कधीपासून चालू लावायला सुरुवात केली होती झाडं?
सर, पहिले सगळं तोडलं गेलं होतं जंगल.
अच्छा,
मग दादांनी 92पासनं 1900 होतं जंगल, पण सर्व तोडलं गेलं होतं.
आधी होतं म्हणजे पूर्वी जंगल होतं इथे. चला आपण जाता जाता बघूया काय काय आहे आणि कुठून ही कोणती कोणती झाडं आहेत सर इथे?
सर, साग आहे, पायर आहे, सादडा आहे, दामडा आहे, पळस आहे,
अच्छा अच्छा
किळे, महू आहे.
अच्छा, मोहाचं झाड पाहिजे मला.
हा, मोहाचं हे मोहाचं झाड.
कोणतं? हा, हे बघा, हे फर्स्ट टाइम पाहतोय ॲक्च्युली मी. <laughs> एवढं मोठं असतं हा?
हो हो.
अरे बापरे, अशी किती झाडं आहेत मोहाची इथे?
ते म्हणजे
असं.
185 झाड आहेत सगळे जंगलात.
अरे बापरे, जंगलात. हा, असेच पाट पाटमध्ये लावले असतील.
हो हो हो
बघा, चला आपण जंगलाचा आता फेरफटका मारणार आहोत इथे. आणि हे वन विभागाची जागा असेल ना हे सर्व?
हो हो.
ओके,
गावकरी एकत्र आलो येऊन म्हणजे श्रमदानातून म्हणजे सगळं हे केलं आहे.
ह्याच्या हे सर्व श्रमदानातून केलेलं आहे.
हो हो
मग याची जोपासना कशी केली जाते यांचं? आता तर निसर्गावरच पाणी वगैरे तर त्याच्यावरच वाढत वाढत असेल ना?
हो हो हो. का पाणी घालायची गरज नाही, काही नाही.
Okay okay okay.
सगळं.
आम्हाला कव्हर कर सोनू. पाहू शकतो ही सागाची झाडं आहे सर्व.
हो हो
आणि मग इथे असं सेल्फ मोटिवेटेड लोक आहात, म्हणजे असं कोणी चोरी करत नाही, हे पण मी वाचण्यात आलेलं आहे माझ्या.
हो. चोरी तर कोणी करत नाही.
बरोबर, कारण की आपली साधन सामुग्री आहे ते स्वतःच्या घरच्यासारखा वापरतात ते आणि त्याचं संवर्धन करतात, हे महत्वाचं आहे.
हो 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 हो.
बघू शकतो हे किती एरिया आहे सर या पूर्ण?
तो 450 हेक्टर आहे.
450?
हेक्टर.
अरे बापरे, हे साधारण 1100 एकर, बरोबर?
हो.
1100-1200 एकर. अच्छा, आणि याचे काय काय फायदे झाले तुम्हाला?
सर, याचा फायदा पाण्याची पातळी वाढली, ऑक्सिजन एकदम शुद्ध आहे.
बर सोनू. ओके, ऑक्सिजन तुम्हाला एकदम शुद्धता.
शुद्धता.
येस.
हो
आवाज बघा, सर्व पक्षी वगैरे पण येत असतील इथे वेगवेगळ्या प्रकारचे.
हो हो हो
आणि मेंटेनन्ससाठी स्वतः गावातले लोकच येतात का अजून पण?
हो हो.
अच्छा, हे बघा सागाची आता संपलेली झाडं या साईडला. आणि आता पुढचा, अच्छा बांबू पण आहेत बघा.
बांबू पण लावला आहे.
इतकं छान वाटतं इथे चालताना, अप्रतिम. आंब्याची पण आहेत का?
आंब्याची पण झाडं आहे.
हो का? सर्व प्रकारची झाडं लावलेली
सगळ्या प्रकारचे
डोंगराच्या पायथ्याशी.
पाहिजे.
हा डोंगर कोणता म्हणता याला?
याला दिघाई म्हणतात.
कोणता?
दिघाई
दिघा आहे.
म्हणजे टप्प्याटप्प्याने नाव आहे त्याचं.
बरं,
आता तो धरला ना तो टोका,
हा सोनू तो दाखव दाखव.
तो नारळ आहे.
कोणता?
तो तो हा असा आकार दिसतोय ना, तो नारळ आहे.
हां हां हां, बरं बरं.
तिथून टोकाला पुढं का त्याला नडगी म्हणतो आम्ही.
कोणता?
नडगी.
अच्छा, तुम्हीच टाकले नाव.
हो. नाही, जुने नाव आहेत ते.
बरं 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 बरं.
जुने नाव आहेत ते.
हा इकडचा
हा इथं आला दगडीचा टोका.
दगडीचा टोका. हां हां, अच्छा,
हा इथं आले बांडेमाळे. हा तिथून गेलं का मग मोरगीचा कडा.
मोरगीचा बरं.
कडा. हा, तिथून गेलो का मग आपलं दिघायची शिर येते.
या. अच्छा.
हा, मग तिथून खाली थोडं आलं का सायडू.
सायडू.
हा, सायडू.
बरं, बघा.
नाव ठेवले.
बरोबर आहे. लोकांना म्हणजे तुम्हाला कम्युनिकेशन करायला सोपं पडत असेल, याच्या जवळच्या झाडाला हे आहे, ते आहे, या भागात काम चालू आहे.
हो हो हो.
एक मिनिट कैलास सर, जंगल म्हटलं म्हणजे वन्यजीव आले, प्राणी आले, इथे काय काय बघायला मिळतं?
वाघ आहे.
हां, वाघ म्हणजे बिबट्या.
बिबट्या.
हां.
कोल्हा पण आहे, मोर आहे, तितर आहे, ससा आहे.
बरं, मग अच्छा, मोर पण असतात ना?
हो, मोर भरपूर आहेत.
अरे वा. हां, खरंच मस्त. बघूया आमच्या नशिबात आहे की नाही, काय बघायला मिळतं की नाही आज.
आता तिकडे वरती बसले असतील ते.
बरं.
तिथं पाणी आहे ना प्यायला, त्या डोंगरच्या तिथं.
अच्छा, कुठे? हां का?
हां, ते एवढंसं असं पाणी आहे, खडक आहे त्याच्यात, ते पाणी आहे.
बरं, ते कसं काय आलेलं?
कायमचंच आहे, पहिल्यापासून आहे ते. हो.
हां, मग तिथे परत सर्व ते जात आहेत.
हो सर्व.
अरे वा.
पण उशीर होईल तिथे जायला, लवकर आलो असतो मग गेलो असतो.
हां हां हां, खरं आहे. क्या बात आहे.
उगमस्थान कुठे आहे शेंदवडचं?
सेंदवडचं या साईडला, इथून 4 किलोमीटर.
इथून 4 किलोमीटर आहे.
हो.
कसलं?
सेंदवड भवानी.
उगमस्थान पांझरा नदीचं.
हो.
पांझरा नदीचं इथंच आहे.
उगमस्थान इथंच आहे जवळ.
बरं, पांझरा नदीचं उगमस्थान देखील इथंच आहे. कोणतं गाव म्हटले?
सेंदवड.
शेंदवडला पांझरा नदी जी धुळ्याला पण जाते वाहत वाहत. कैलास भाऊ, गावाची लोकसंख्या किती आहे?
750 आहे सर.
म्हणजे ही फक्त याची पाड्याची, आणि एकूण पाडा कोणत्या याच्यात येतं गावात?
पाड्याची. गावात पंचायत आहे आमची माजरी.
म्हणजे बरं बरं.
मग 5 पाडे आहेत ना ते.
5 पाड्यामध्ये.
हो. बारीपाडा, मतकुपीपाडा, माजरी आणि नवापाडा.
बरं. आणि त्याच्यातलं आपलं पाडीपाडामध्ये 700 लोक, सर्व आदिवासी.
आदिवासी.
ओके. आपल्याला पूर्ण जंगल फिरवलेलं आहे. साधारण 1100 एकर जमीन, 550 हेक्टर, राईट?
450.
450 हेक्टर जागेवर पसरलेलं आहे सुंदर असं जंगल. आम्ही त्याचा फेरफटका मारलेला आहे आणि खूपच छान वाटतं इथे. नक्की या तुम्ही इथे, जर तुम्ही धुळे भागात आला, साक्रीला यायचं आहे तुम्हाला, आणि जवळच इथं 26 किलोमीटर आहे, बरोबर? 26 किलोमीटर अंतरावर असलेलं हे छोटंसं गाव. नक्की या, व्हिजिट करा. छान छान प्रयोग केलेले आहेत या जंगलाचा, त्यांना प्रत्यक्ष लगेच इमिडिएटली फायदा झालेला आहे. सो आपण या व्हिडिओतून शिकलं पाहिजे कसं आपण जंगलाचं संवर्धन केलं पाहिजे, झाडांचं संवर्धन केलं पाहिजे. आशा करतो व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.